भारतीय जनता पार्टीच्या लोकांना अकरा वाजता त्यांची वेळ संपल्यानंतर त्यांनी कुठल्या मार्गाने जायचं हा मार्ग सुद्धा पोलिसांनी त्यांनी कबूल केला होता तिथं शिवाजी पुतळा शिवाजी पुतळ्याकडून खाली जायचं आणि मग तिथं बसुन पुत जायचं त्यांचा मार्ग होता आणि आमचा जो मार्ग आहे आम्ही नियमाप्रमाणे दिलेल्या त्या मार्गाने आम्ही येत होतो पुणे पोलिसांचा गैरवापर करून आमच्या रॅडीच्या पुढं समोर रॅडी आणायची आणि काहीतरी गडबड व्हावी ज्या उद्देशाने त्यांनी रॅली काढले त्याचा त्याच्या डिवाइस चौकशी केली पाहिजे आणि त्यांनी रॅली काढली त्याच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजेत अशी आमची पहिली बघतोय गोपीचंद पडकर घोड्यावर बसणार आहे आता त्याला जनतेने घोड्यावर बसवून एकदा पुन्हा कशाला घोड्यावर बसून ते म्हणजे अशा पद्धतीने लोकांमध्ये भ्रम निर्माण करायचा समोरासमोर यायचं आणि जातीवादाचं वीज पेरून बसायचं भारतीय जनता पार्टीचं काम काय समाजासमाजामध्ये जा बांधं लावायची जाती जातीमध्ये बांधे लावायची गोपीचंद पडकर एकदा मुस्लिमांच्या विरोध बोलतोय एकदा ख्रिश्चनाचा विरोध बोलतोय आणि बोलते म्हणजे अगदी भाषकाळ भाषेत अगदी सरलास भाषेत बोलतोय देवेंद्र फडणवीस ते काही माणसं असेच ते की यांना समाजामध्ये कसंतुष्टता निर्माण करण्याचं काम या आमदार नेत्यांनी करायचं आहे अशी सुपारी देवेंद्र फडणवीस घेतल्यामुळं आपल्या आपल्या समाजामध्ये बांधलं लावायचं जाती जातीमध्ये लावायचं आणि विकासाच्या धप्पा मारायच्या मग सांगू तुम्हाला जनव प्राणी संग्रहालय मग तिसोटेला ना अह चारशे प्राणी आमच्या होते चारशे प्राणी मैसूरच्या काही मुंबईला नाही चारशे प्राणी अहो आणते कुणी प्राणी आता तुमचे जे प्राणी फिरायला लागले त्या त्यांच्यासाठी ते संग्रहालय काही पाहिजे काय तुमच्या काय तिथ अरे चांगलं भेटाय काय तर तुम्ही बोलायला तिथं ना ज्या गोष्टी वास्तवात येत नाहीत त्या गोष्टी सांगण्याचं काम हा गोष्टी परिवर्तन करावं लागेल जिल्हा परिषद निवडणूक गेला उमजी मध्ये सांगितलं दोन हजार एकाची एम आय डी सी करतो दहा हजार मुलांना नोकरी लावतो मुला इकडं दकडेवाडीला फुलाडवाडीला तिथं म्हणलं दोन सोन गेल्या करतो म्हणला ते गेलं राहिलं जे आश्वासन दिले ते आश्वासन पाळायचं नाही आणि ज्याच्या लोकांना सुद्धा भूल करण्यासाठी जिथं संग्रहालय आणतो आम्हाला लोकांना पसरून येतं भारतीय जनता पार्टी करते आणि काँग्रेस सरकार बोलल्या का हे आमचा विक्रम सावंत अजूनही त्याच्या दोघ्या तर तुरशी गेले नाही अजूनही सांगते तुकची बर्देश पाणी आणतो पाऊस पडला की तुकची बबदेश पाणी नंबरचा ताप आहे त्याच्यापेक्षा फक्त नंतर कापीबाद गोपीचंद पळवकर आहे अशा दोन तापीबाजापासून तुम्ही लांब राहायला पाहिजे आणि एक सक्षम पॅनल आमच्या आणि आमच्या सगळ्या नेत्यांनी सांगितलं अतिशय उच्च विद्यार्थी पॅनल आहे चांगले मुलं आहेत तिथं चांगल्या महिला आहेत सगळ्या ग्रॅज्युएट महिला आहेत काही इंजिनियर आहेत त्यामुळे शहराचा जो विकास करायचा आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतील शहराचा विकास काय करायचा आहे आता सरकारने आपल्या सगळ्या पक्षात वतीनं ज्याय नाव आपल्याला वाचून राखलेलं आहे त्या पद्धतीनं आमचं पॅनल तुम्ही निवडून दिल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीनं शहराचा विकास करू जेवढा आम्ही तुम्हाला शब्द देतो फोटो बोलून आपल्याला मतदान पार पाडायचं नाही किंवा नंतर थापा मारायचा जे आम्ही करू ते तुम्हाला आम्ही आश्वासन दिलेलं आहे त्यामुळे आपण निश्चित राहा की आज घटने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आधी यादी ती तुम्हाला लक्षात आला असेल आमच्याकडे पगारही बऱ्या नाही नव्हत्या पाच रुपये पगार द्यायचं आणि रॅलीमध्ये आणायचं जे पोस्ट आमच्याकडे नाही आमच्याकडचे आलेले का ते खरे काल करते आणि आमच्या चॅनल प्रेम असे लोक आले त्यामुळे भाडोपी कोणी आमच्याकडे नाही तरी सुद्धा आमची गती त्यांच्यापेक्षा त्याच झालेली आहे त्यांना त्याचा जवा वाटावा अशा पद्धतीनं आपल्याला जनतेचा पाठिंबा आपल्याला आहे त्यामुळे आपलं निश्चित पॅनल हे सर्वपक्षीय चॅनल आहे राष्ट्रवादीच्या चिन्हावर आहे काही त्यांच्या चिन्हावर आहे त्यामुळे ह्या हत्ती आणि घरात नाव सगळ्यांनी बदनान करायचं नेते मोठे त्यांच्या काय टक्क्यांनी आहेत आपण सुद्धा आमच्या पॅनेला मदत करण्यासाठी प्रिंट मीडिया हे मीडिया काही मीडियावर बघतो आम्ही आमचं पॅनल आम्ही जाहीर केलं तरी सुद्धा काही पेपरमध्ये त्या पॅनल नावं नाव आले नाहीत आमची दोन्ही माणसं याच्या इथं ते गोपीचंदचे त्यांचे हस्तक आहेत मी जर टाकतो अशा पद्धतीनं मीडियाने करू नये आम्ही जे सांगतो तुम्हाला ते तुम्ही छापाना येत ते तुम्ही द्या तसं न करता अशा पद्धतीनं एक टक्के वाटा घेण्याचा प्रयत्न तुम्ही करू नये आम्ही जे बोलतोय ते अगदी आपल्याला सगळ्यांना आमच्या उमेदवार नेतेला आपल्या हित शिवाजी पत्रेकर जातोय शिवाजी पत्रा झाले की आंबेडकर पकडा करून सगळे लोक घरी जातील उमेदवार त्यांचे नेते मंडळी पोटदिशा ठेवण्यासाठी आपली सभा आमच्या ऑफिसमध्ये केली जाईल त्यासाठी सर्व उमेदवार आणि त्यांचे नेते मंडळी त्यांनी त्या ठिकाणी यावी आणि पुढची दिशा काय करायची ते त्यांना सांगितलं जाईल त्यामुळे जाहीरपणे सांगतोय सगळे उमेदवार आंबेडकर पक्षाला हार घातल्यानंतर तिकडे जातील बाकीचे लोक आपल्या येतील त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो हे सर्व पक्षाचे जे आमचे उमेदवार आहेत राष्ट्रवादीने भरपूर करते आणि हत्ये या दोन चिन्हावर त्या त्या वर्गातल्या मतदारांनी मतदान करून आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि निवडून द्यावं आणि सेवेची संधी द्यावी अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो जय हिंद जय भारत अजितदादांचे राष्ट्रवादी पक्षातर्फे आपले नगराध्यक्ष उमेदवार विलासराव जगताप सरांच्या नेतृत्वाखाली आदरणीय सुरेशराव शिंदे सरकार आणि एक ते अकरा वार्डातील सर्व उमेदवारांचे परिचय अतिशय विस्ताराने आपल्याला माहिती आहे आज बहुजन समाजवादी पार्टीचे अतुलदादा असतील शिवसेनेचे आपले साहेब असतील आणि इतर सर्व नेते मंडळी उमेदवार आहेत आज जत नगरपालिकेतील महत्वाच्या मुद्द्याला आपण विकास करण्यासाठी जत तालुक्यात जत शहरातील एक पंचवीस ते तीस वर्ष जत शहरामध्ये प्रत्येक वयोगटातील लहान मोठे सगळ्यांच्या बरोबर सगळ्या वार्डातील वाडी वस्ती वरती अनुभव असलेले आमच्याकडे नगरात एक उमेदवार आहे इथं आम्हाला दवाखाना चालवायचा नाही आहे इथं आम्हाला जत शहरातील डीपी प्लॅन असतील गटारी असतील रस्ते असतील जत शहरामधील सुरक्षेचे असतील आता जत शहरच्या नगरटेक पासून ते हायवे आहेत त्याला सीसीटीव्ही कॅमेरा कव्हरेज करायचे असे महत्वाचे मुद्दे घेऊन आपण एक ब्लूप्रिंट के तयार केलेले आहे त्यामध्ये राजीत अजितदादा पवार आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री आहेत सरकारमध्ये आम्ही सुद्धा आहेत पण काही लोक जाहिरात करतात आश्वासन पुत्र म्हणून आम्ही कालच नाव दिलेलं आहे फक्त आश्वासनाचं पाऊस पडतात कारण जर का आपणच सरकार चालवतो सगळं आपणच आणतो राष्ट्रवादी आपण सरकारमध्ये नियमा आहे आपला जीका जी काय आर्थिक नियती अजितदा शिवाय कुठलाही फंड रिलीज होत नाही आम्ही आणि जगताप साहेब मागच्या आठवड्याचाच अजितदादांना आम्ही शब्द दिले आहे नगराध्यक्ष आम्ही निवडून आणतो आणि सगळं पूर्ण नगरपालिकेचे आम्ही आणतो आम्हाला निधीचे कमी कुठलेही पडू नाही असे आम्ही शब्द आम्ही त्यांना शब्द दिले त्यांनी आम्हाला शब्द दिलेले आहे तुम्ही नगरपालिकेची सत्ता आणा कुठल्याही गोष्टी तुम्हाला कमी बसणार नाही आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये जत पूर्ण बदललेलं दिसेल असे आम्हाला म्हणून आमची विनंती आहे सर्व विनंती आहे की पूर्ण पॅनल आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे एक ते अकरा वर्डामध्ये अतिशय सक्षम सुशिक्षित अतिशय तालुक्यात शहरातील सर्वांचं जाण असलेले एक उमेदवारी सह खूप म्हणजे अनुभवी असलेले जबाबदारी उमेदवार आहे म्हणून आपण सर्वांनी अतिशय शक्तीना घड्याळ चिन्ह काही ठिकाणी चार आहे काही ठिकाणी तीन आहे असे सर्वांनी व्यवस्थितपणे आपण घड्याळ आणि आपल्या राष्ट्रवादाच्या ताकत वाढवावा आणि आणि आपल्याला दोन वडा मध्ये हत्तीचा दोन उमेदवार चार वडा मध्ये हत्तीच्या चिन्हावरती उभा आहे सर्वांना आपण बर्गोस मतदांनी मतदा लोकांना आपण आशीर्वाद करावा आणि आम्हाला जगताप साहेबांना आमचे आणि सुरेशराव शिंदे सरकारांना काट माने अजितदाच्या पुढं बोलायला मला संधी द्यावा असं कर्कळीच विनंती करतो आणि त्यांचतो जय जय